मी तुमचा मित्र अंकित. मित्रांनो, आपण हिस्ट्रीचे लेक्चर सुरू केलेले आहेत NMMS साठी आणि जे स्पर्धा परीक्षा आहेत त्यामध्ये सुद्धा या धड्यावरील प्रश्न येतात. कारण आधुनिक भारताचा इतिहास हा फक्त NMMS पुरता मर्यादित नाही, तर मोठ्या एक्झाम्समध्ये सुद्धा आधुनिक भारताच्या इतिहासावर प्रश्न पडत असतात. तर 8वी, 9वी, 10वी या वर्गात जे आधुनिक भारताचा इतिहास दिलेला आहे ते विद्यार्थ्यांनी आवर्जून बघायला पाहिजे, जेणेकरून त्यांना जास्तीत जास्त मार्क्स पडतील. कारण हिस्ट्री हा एक असा विषय आहे जो कितीही पाठ केला तरी लक्षात राहत नाही, म्हणून समजून घ्या प्रत्येक गोष्टीला. जर आपण स्ट्रक्चरल अभ्यास केला तर आपले प्रश्न चुकणार नाही. आणि असहकार चळवळ या धड्यामध्ये तर अजून जे कॉम्प्लेक्स प्रश्न आहेत, जे MPSC UPSC विद्यार्थी चुकवतात, 1928च्या नंतर होणाऱ्या घडामोडी 1932 पर्यंत त्या घडामोडी अनेकदा पेपरमध्ये विचारलेल्या आहेत. तर बघू आपण, काल आपण बघितलं होतं की कशा प्रकारे जलियनवाला बाग हत्याकांड घडलेला होता. 13 एप्रिल तो दिवस काळा दिवस म्हणून आपण साजरा केला आणि त्यावेळेस जो नरसंहार झाला, तेवढे लोकांना मारण्यात आला त्या जनरल डायरकडून, ते सगळं आपण बघितलं. आज आपण बघणार आहोत त्या पुढे काय. तर बघा मित्रांनो, 1914 मध्ये फर्स्ट वर्ल्ड वॉर सुरू झाला, आपण यापूर्वी पण बघितलं. तर तुर्कस्तान नावाचा देश आहे ज्याला आपण आता टर्की असं म्हणतो, आणि आपण दुसऱ्या धड्यामध्ये टर्कीबद्दल माहिती मिळवली की कशा प्रकारे 1553 मध्ये युरोपियनना गरज पडली की भारताचा मार्ग शोधायचा आहे, कारण त्या तुर्कस्तानच्या राजधानी कॉन्स्टॅन्टिनोपल इथं मुस्लिम शासनांनी कब्जा केलेला होता. त्यापूर्वी तिथं ख्रिश्चन शासक होते, राईट. तर तो तुर्कस्तानचा जो राजा होता, बादशाह होता, तो सर्व मुस्लिमांचा खलिफा होता. इंग्रजांनी मुस्लिमांचा सहकार्य मिळवण्यासाठी आपल्या भारत देशातील मुस्लिमांना असं प्रॉमिस केलं की जर आम्ही तुर्कस्तानला हरवलं, तुर्कस्तान इंग्लंडच्या विरोधात युद्धात उतरलेला होता पहिल्या महायुद्धामध्ये, तर त्यांनी त्यांना प्रॉमिस केलं की जर आम्ही तुर्कस्तानला हरवलं तर आम्ही मुस्लिमांच्या खलिफा म्हणजे तुर्कस्तानच्या बादशाह शहनशाह याला हात लावणार नाही. पण इंग्रजांनी तो आपला प्रॉमिस मोडला. तसे इंग्रज लोक प्रॉमिस मोडण्यामध्ये एकदम एक्सपर्ट होते आणि त्यामुळे सगळे इंग्रज हे मुस्लिमांच्या विरोधात आले आणि त्यांनी जी चळवळ सुरू केली ती चळवळ म्हणजे खिलाफत चळवळ. ती चळवळ म्हणजे कोणती चळवळ? खिलाफत चळवळ. त्या चळवळीलाच नाव आहे खिलाफत चळवळ. ओके, तुर्कस्तानच्या सुलतान हा जगभरातील मुस्लिमांचा खलिफा म्हणजे धर्मगुरू होता आणि या धर्मगुरूलाच त्यांनी काय केलं, बंदी बनवलं आणि सर्व मुस्लिम इंग्रजांच्या विरोधात आले. आणि या वेळेस महात्मा गांधींनी, आता 1916 लखनौ करार झालेला होता, त्यानंतर महात्मा गांधींनी काय केलं तर हिंदू आणि मुस्लिम ऐक्य घडवून आणला आणि खिलाफत चळवळीला पाठिंबा दिला. जर तुम्हाला विचारला गेला खिलाफत चळवळ काय आहे, तर अशा प्रकारे खिलाफत चळवळीबद्दल माहिती देण्यात येते. ओके, बरं.
पुढचा प्रश्न असा आहे की पेन बरा पडत गिर आहे. असहकार चळवळ, आपल्या धड्याचं नावच आहे असहकार चळवळ. असहकार म्हणजे सहकार करायचा नाही, सहकार करायचा नाही. तर बघा 1920 मध्ये राष्ट्रीय सभेचे अधिवेशन नागपूर या ठिकाणी भरले आणि चित्तरंजन दास यांनी असहकार चळवळीचा ठराव प्रस्तुत केला आणि तो ठराव स्वीकारण्यात आला. ओके, असहकार चळवळीची सर्व सूत्रे गांधीजीकडे सोपवण्यात आली की आता सर्व असहकार चळवळ लीड कोण करेल, नेतृत्व कोण करणार, तर गांधीजी करणार. कोण करणार? गांधीजी करणार. ओके, बरं. मग त्या ठरावानुसार काय ठरवण्यात आलं तर बघा, शासकीय कार्यालय, न्यायालय, परदेशी वस्तू, सरकारी शाळा, महाविद्यालय यांच्यावर बहिष्कार टाकण्यात आला. या सगळ्या गोष्टीवर काय टाकण्यात आला? बहिष्कार. म्हणजे सरकारी कार्यालयामध्ये जायचं नाही, सरकारी न्यायालयामध्ये जायचं नाही, सरकारी शाळांमध्ये जायचं नाही, सरकारी महाविद्यालयांमध्ये जायचं नाही, अशा प्रकारचा कार्यक्रम निश्चित करण्यात आला. ओके, तर मग असहकार चळवळीची वाटचाल कशी झाली? मग पुढे आपला कार्यक्रम निश्चित झाला की बहिष्कार करायचा आहे. बहिष्कार कशाचा करायचा आहे? सर्व सरकारी कार्यालयांचा बहिष्कार करायचा, न्यायालयाचा बहिष्कार करायचा, सरकारी शाळेचा बहिष्कार करायचा आहे. अरे हो, पण सरकारी शाळेचा बहिष्कार केल्यावर मुलं जातील कुठं? म्हणून आपल्या देशभक्त नेत्यांनी नवीन शाळा उघडल्या, नवीन महाविद्यालय उघडले. बघू, पंडित मोतीलाल नेहरू, चित्तरंजन दास इत्यादी नामांकित वकिलांनी न्यायालयावर बहिष्कार टाकला. प्रश्न तयार झाला, न्यायालयावर बहिष्कार टाकणारे वकील कोण? तर पंडित मोतीलाल नेहरू, चित्तरंजन दास इत्यादी नामांकित वकिलांनी काय टाकला? बहिष्कार टाकला. शाळा कॉलेजवरील बहिष्कारातून राष्ट्रीय शिक्षणाची कल्पना राबवली गेली. आता काय झालं? शाळा कॉलेज इथं काय केलं? राष्ट्रीय शिक्षणाची कल्पना राबवली गेली. आपल्या भारताचं शिक्षण देऊ आपल्या भारतीय मुलांना. ओके, राष्ट्रीय शाळा, महाविद्यालय आणि विद्यापीठे स्थापन करण्यात आली. आता मुलांनी बहिष्कार केला सरकारी शाळांचा, सरकारी महाविद्यालयांचा, मग शिकायचं कुठं? त्यासाठी राष्ट्रीय शाळा, महाविद्यालय, विद्यापीठे स्थापन करण्यात आली. ओके, मग बहिष्कार कशाचा? परदेशी कापडावर बहिष्कार, परदेशी कापड घालायचं नाही. आता तर आपण नुसते परदेशी कापड घालतो, ब्रँड बघतो आपण, ब्रँड लोकांकडे एक म्हणजे वेगळाच फॅड आलाय सध्या. जेवढं बाहेरचे कपडे घालले तेवढं स्वतःला कूल समजतात लोक आता. ओके, म्हणजे आपल्या गावातून आपण बाहेर गेलो सिटीमध्ये तर तो तिकडून चष्मा लावून येतो मस्त आणि स्वतःला काय समजतो माहित नाही. लोकांना पण लई भारी वाटते, हा आला आता बाहेरून.
आणि पालकांना पण, बाहेरून आलेला म्हणजे त्याने गाडी घेतली, अरे हो, पण त्या माणसाने नागपूरला राहून लई पैसे कमवले, पण आई वडिलांना मोजत नाही, मग त्याला काही अर्थ आहे का? अरे तुमच्या मुलाने पैसे कमवले नाही कमवले त्याला अर्थ नाहीये, तुमचा मुलगा तुमची किती देखभाल करतो, that is important. Yes. आणि तीच आता कमी होत आहे, माणुसकीच कमी होत आहे. म्हणून आपल्या मुलांना संस्कार देणे आवश्यक आहे. मुलांना पण मी सांगतो, पैसे कमवले नाही कमवले तर ठीक आहे, ते तर लागतातच शरीराला, पोटाला, पाण्याला, आणि लोक पण पैशाला महत्त्व देतात, पण आता संस्कृती बदलावी लागेल, कारण जर पैशांना महत्त्व देत राहिले तर आपले जे जवळचे आहेत ना ते सुटून जाणार आहेत, राईट. परदेशी कापडांवर बहिष्कार, परदेशी कापडाच्या होड्या, परदेशी कापड घ्यायचे आणि जाळून टाकायचे, माचीस लावून टाकायचे. विक्री करणाऱ्या दुकानांसमोर निदर्शने, जे परदेशी कापडाची विक्री करतात त्यांच्या दुकानासमोर ठिय्या आंदोलन की परदेशी कापडाची विक्री बंद करा, बंद करा. ओके, अशा प्रकारे असहकार चळवळ पूर्ण देशात सुरू झाली. एकदम जबरदस्त रिस्पॉन्स होता असहकार चळवळीला, एकदम जबरदस्त. इंग्रजांचे पायामुळे हल्ले होते असहकार चळवळ सुरू झाली तर. पण नंतर एक अशी घटना घडली की पूर्ण इतिहास बदलला गेला. 1921 मध्ये मुंबईत आलेल्या प्रिन्स ऑफ वेल्सचे स्वागत हडताळ पाडून केले गेले. हा माणूस आला, प्रिन्स ऑफ वेल्स, इंग्लंडचा राजा, हा आला, कुठे आला? भारतात आला. पूर्ण रस्ते सुनसान, बिलकुल पूर्ण शटर बंद, कोणीच त्याच्या स्वागतासाठी उभा राहिला नाही. त्याला पण वाटलं असेल बापरे काय लोक आहे, एवढं जबरदस्त आंदोलन. आसाममधील चहा मड्यापासून बंगालमधील रेल्वे कर्मचाऱ्यांपर्यंत, म्हणजे ही एवढी जबरदस्त असहकार चळवळ सुरू झाली की आसाममधील जे मडेवाले कास्तकार आहेत आणि रेल्वेचे जे कर्मचारी आहेत बंगालमधील, ते सगळे हडताळवर गेले. बंद करा, रेल्वे ठप्प, बसेस ठप्प, रस्ता ठप्प, सरकारी कार्यालय बंद, न्यायालय बंद, शाळा बंद. जबरदस्त. इंग्रज घाबरले त्यावेळेस. पण झालं काय, फेब्रुवारी 1922 मध्ये शांततापूर्ण मिरवणुकीवर पोलिसांनी गोळीबार केला. कुठे केला? चौरी चौरा, उत्तर प्रदेशमधील चौरी चौरा, लक्षात ठेवा, ही घटना फार प्रसिद्ध आहे. चौरी चौरा या ठिकाणी फेब्रुवारी 1922 मध्ये काय झालं तर पोलिसांनी गोळीबार केला. कोणावर गोळीबार केला? मिरवणूक काढण्यावर गोळीबार केला. ते बिचारे शांतपणाने आपला नारे लावत चालले होते आणि त्या पोलीसवाल्यांनी त्यांच्यावर गोळी मारली. त्यांना आला राग, स्वाभाविक आहे, राग येणारच. अरे आम्ही शांततापूर्ण पूर्ण पद्धतीने आंदोलन करतोय आणि तुम्ही आम्हाला गोळी मारताय, बरोबर? राग आला म्हणून त्या लोकांनी काय केलं, त्यांनी पूर्ण पोलीस ठाण्याला आग लावून टाकली. त्या पोलिसांना बंद केलं तिथं नेऊन आणि पोलीस ठाण्याला लावली आग आणि त्याच्यामध्ये 22 पोलीस ठार झाले आणि त्यांचे अधिकारी पण ठार झाले.
आता गांधीजीचं म्हणणं काय होतं, आपल्याला असहकार करायचा आहे पण अहिंसेच्या मार्गातून. अहिंसा कुठे गेली? इथं हिंसा झाली. महात्मा गांधींना दुःख झालं. एवढी मोठी चळवळ, एवढ्या जोमात असलेली चळवळ महात्मा गांधींनी एका मिनिटात थांबवली. महात्मा गांधी म्हणले 12 फेब्रुवारी 1922 रोजी असहकार चळवळ त्यांनी स्थगित केली की बंद करा, हिंसा होत आहे. या परिस्थितीत भगतसिंग सारखे जे क्रांतिकारी होते त्यांना चीड वाटली की एवढ्या जोरात जेव्हा आपण आंदोलन करतोय, आता आपल्याला स्वातंत्र्य मिळणार आहे आणि त्यावेळेस आपण का मागे हटायचं? इथं महात्मा गांधींवर टीका झालेली आहे इतिहासात, पण काही इतिहासकार म्हणतात की महात्मा गांधी व्यवस्थित प्लान करून चालत होते. कारण आता असहकार चळवळ सुरू झाली 1920ला, गोष्ट 1922ची आहे, 2 वर्षापासून चळवळ सुरू आहे, लोक थकले होते, कुठंतरी मागं घेणं आवश्यक होतं, कारण लोकांना परत जोमात जर चळवळ करायची आहे तर चळवळ थांबवावी लागते. असं नाही आम्ही म्हटलं आम्ही 10 वर्ष चळवळ करू, not possible, लोक थकले होते, असे तर्क पण दिले जातात. तर ही गोष्ट लक्षात ठेवा, 12 फेब्रुवारी 1922 रोजी महात्मा गांधींनी असहकार चळवळ मागे घेतली. पूर्ण भारतात असहकार चळवळ जोमात होती आणि एंड वेळेवर स्थगिती झाली. म्हणून भगतसिंग सारखे जे क्रांतिकारी होते ते नंतर त्या मार्गाकडे गेले, जो मार्ग त्यांनी दाखवला की बंदूक उचला आणि या लोकांना मारा. आता त्या मार्गाचा मी समर्थन करत नाहीये, पण कुठंतरी आपल्याला वाटते की खरंच आपण अहिंसेच्या मार्गानेच जायचं का, आणि हा अन्याय देणारे, अन्याय करणाऱ्या लोकांना धडा शिकवायची वेळ नाही आली का? ओके, तर इतिहास आपण बदलू शकत नाही, आपण अहिंसेच्या मार्गानेच गेलो आणि आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. भरपूर असे इतिहासात काही गोष्टी आहेत ज्या लपवून ठेवलेल्या आहेत. पुढे मार्च 1922 मध्ये काय झालं, मग गांधीजींना अटक करण्यात आली. जसं त्यांनी 12 फेब्रुवारीला स्थगिती दिली, एक महिन्याच्या आत महात्मा गांधींना अटक करण्यात आली, जेलमध्ये टाकून दिलं. आणि जेलमध्ये काय टाकलं तर असं लिहिलं, त्यांचा पेपर होता वृत्तपत्र, महात्मा गांधीचा वृत्तपत्र, प्रश्न तयार झाला इथं. महात्मा गांधीचा वृत्तपत्र कोणता होता? Young India. Young इंडियामध्ये त्यांनी 3 राष्ट्रद्रोही लेख लिहिल्याचा आरोप केला. तुम्ही राष्ट्राच्या विरोधात बोलत आहात, तुम्ही राष्ट्राच्या विरोधात लिहिलं, डालो जेल में. आता तुम्ही सरकारच्या विरोधात बोला, तुम्हाला पण जेलमध्ये टाकतात ना. आता मला सांगा, इंग्रज गेले, भारतीय सत्ता आहे, तरी सत्तेच्या विरोधात आपल्या अधिकारासाठी आपण बोललो तर आपल्याला जेलमध्ये टाकण्याचे प्रश्न येतात. म्हणजे खरंच स्वातंत्र्य मिळालंय का? यंग इंडिया देशद्रोही, फार प्रयत्न केला त्यांना देशद्रोही बनवण्याचा, जेलमध्ये टाकून दिलं. पण जेलमधून निघाल्यानंतर त्यांची तब्येत खराब झाली, जेलमध्ये गेल्यावर त्यांना सोडण्यात आलं. मग त्यांनी विधायक कार्यक्रम हाती घेतले. विधायक म्हणजे समाज बदलण्याचा कार्यक्रम त्यांनी हातात घेतला. मग माणसांमध्ये भेदभाव असतील, जातींमध्ये भेदभाव असतील, है ना, स्वदेशीचा प्रसार केला, हिंदू मुस्लिम ऐक्य घडवण्यासाठी पूर्ण भारतभर फिरले, पूर्ण भारताचा दौरा केला, गावागावात गेले.
है ना. भेदभावाला दूर करण्यासाठी प्रयत्न केले की भेदभाव करायचा नाही, जाती जातीमध्ये वाटायचं नाही, माणसं कमी उच्च जे लेखतात ना, उच्च जातीच्या खालच्या जातीच्या, या गोष्टींसाठी त्यांनी काम करायला सुरुवात केली. विधायक काम हाती घेतले कोणकोणते? स्वदेशीचा प्रसार केला, हिंदू मुस्लिम ऐक्य, उच्च निष्ठा, भेदभाव या सगळ्या गोष्टींवर त्यांनी काम करायला सुरुवात केली. मद्यपान बंदीवर काम केला की दारू प्यायची नाही, नशे करायचे नाही, गावागावात दारू मिळते ते बंद करायला पाहिजे, राईट. अस्पृश्यता निवारण, उच्च निष्ठा, हा अस्पृश्य याला हात लावायचा नाही. खादीचा प्रसार केला, कापड ते स्वतः बनवायचे, त्या खादीचा त्यांनी पूर्ण भारतभर प्रसार केला. आणि राष्ट्रीय शिक्षण अशा गोष्टींचा त्यांच्या विधायक कार्यक्रमामध्ये अंतर्भाव होता. राष्ट्रीय शिक्षणावर फोकस केला त्यांनी. तर कोणकोणते पॉईंट आले विधायक कार्यक्रमामध्ये? पटकन करू आपण. स्वदेशीचा प्रसार, हिंदू मुस्लिम ऐक्य, ओके, मद्यपान बंदी करायला प्रयत्न केला त्यांनी, अस्पृश्यता निवारणासाठी प्रयत्न केला, खादीचा प्रसार केला, राष्ट्रीय शिक्षण अशा गोष्टींचा अंतर्भाव त्यांनी केलेला होता. ओके, बरं. असहकार चळवळ त्यांनी स्थगित केली 12 फेब्रुवारी, विधायक कार्यक्रम हाती घेतला. मग आता काय, 1922 मध्ये असहकार चळवळ मागे गेली. आता राष्ट्रीय सभेने काय करायचं म्हणून राष्ट्रीय सभेतील काही नेत्यांना वाटू लागला की आपण मंत्रिमंडळात प्रवेश करायचा. 1919 मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड सुधारणा कायदा आला होता, त्या कायद्याने मंत्रिमंडळ तयार झालेला होता. त्या मंत्रिमंडळात आपण शिरायचं आणि आपल्या देशातील लोकांना आवश्यक असणारे कायदे करून घ्यायचे. हे करू देणार होते का इंग्रज लोक त्यांना? तरी त्यांनी म्हटलं नाही, आम्हाला जायचं आहे तिथं, आणि म्हणून आपण एक नवीन पार्टी तयार करू. काही नेत्यांचा त्याला विरोध होता की आपण आता नवीन पार्टी तयार करायची नाही, आपण ते मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड सुधारणा कायद्याचा विरोध केलेला आहे, आपण कशाला तिथे जायचं अजून. पण मोतीलाल नेहरू, चित्तरंजन दास यांना काय वाटलं, नाही, अपने को जाने का है, कहाँ जाने का है, मंत्रिमंडळ में जाने का है. त्यासाठी त्यांनी एक नवीन पक्ष काढला, त्याला म्हणतात स्वराज्य पक्ष. राष्ट्रीय सभेच्या अंतर्गत स्वराज्य पक्षाची स्थापना करण्यात आली. जी राष्ट्रीय सभा होती, राष्ट्रीय काँग्रेस होती, त्याच्या अंतर्गत स्वराज्य पक्ष स्थापन करण्यात आला. कोणी स्थापन केलं? तर मोतीलाल नेहरू होते, चित्तरंजन दास होते. मोतीलाल नेहरू कोण? जवाहरलाल नेहरूचे वडील. बर, जवाहरलाल नेहरू कोण? भारताचे पहिले पंतप्रधान. ओके. 1923च्या निवडणुकीत मध्यवर्ती, मध्यवर्ती म्हणजे केंद्र सरकार, प्रांतिक म्हणजे प्रांतात, राज्यात, कायदेमंडळावर म्हणजे ते आपलं लोकसभा विधानसभा म्हणतो आपण, स्वराज्य पक्षाचे अनेक उमेदवार निवडून आले. यात प्रामुख्याने मोतीलाल नेहरू, मदन मोहन मालवीय, लाला लजपतराय, न ची केळकर यांचा समावेश होता. हे गेले आता कायदेमंडळात निवडून गेले, यांची पार्टी आली, सत्ता आली, यांना काही पदं दिले गेले. मग यांनी तिथे इंग्रजांचा विरोध करायला सुरुवात केली आणि भारतीय लोकांना कोणकोणते अधिकार देता येतील असे बिल त्यांनी कायदेमंडळात मांडायला सुरुवात केली. पण यांचे एकही बिल पास झाले नाही. कारण मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड सुधारणा कायद्यामध्ये काय होतं, सर्व सर्वात गव्हर्नरच होता ना, काही लोकतंत्र आला होता का, लोकशाही होती का, बहुमताने ठराव पास असा काही होता का? नाही. आणि बहुमत ऑलरेडी यांचा कमी होता.
पण कायदेमंडळातील लढाई त्यांनी सुरू केली, पण त्या लढाईमध्ये हे यशस्वी झाले नाही. यांना काही थोडेफार कायदे करता आले, काही थोडेफार, जसं लष्करी खर्चात कपात करा हा एक मुद्दा मांडला त्यांनी, बरोबर. तर काही मुद्दे त्यांचे झाले पूर्ण, पण त्यांना पूर्णपणे त्यांचे बिल त्यांच्या मंत्रिमंडळात कायदेमंडळात पास करता आले नाही. पण स्वराज्य पक्ष हा लक्षात ठेवा, स्वराज्य पक्षांची जे म्हणजे ते फार पुणे मंत्रिमंडळात गेलेले पण होते प्रत्येक राज्यात, पण त्यांना तेवढा काही फारसा यश मिळालेला नव्हता. ओके, बरं. आता मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड सुधारणा 1919 मध्ये आली. ते 1919 मध्ये बघा, तुम्हाला एक कालखंड सांगतो मी. 1909 मॉर्ले मिंटो सुधारणा कायदा, 10 वर्षांनी काय आला बेटा, 1919 मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड सुधारणा कायदा. त्यांनी म्हटलं होतं की 10 वर्षात परत आपण नवीन कायदा आणू, म्हणजे 1929 मध्ये कायदा यायला पाहिजे. आता मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड सुधारणा कायदा कसा बनवलेला आहे, त्याचे काय फायदे भारताला झाले, आणि आता जो नवीन कायदा आम्ही देणार आहोत 10 वर्षांनी, म्हणजे 1919 ते 1929 मध्ये यायला पाहिजे होता, त्यासाठी आम्ही एक कमिटी बनवू. ठीक आहे, कायदा कोणासाठी करायचा आहे? भारतीयांसाठी करायचा आहे. मग कमिटीमध्ये कोण पाहिजे? भारतीय लोक पाहिजे. आणि त्या नालायकांनी कमिटी बनवली जॉन सायमन नावाच्या व्यक्तीच्या अध्यक्षतेखाली, आणि त्या कमिटीमध्ये एकही भारतीय नाही. मग लोक चिडले ना, अरे कायदे बनायचे आमच्यासाठी, कायदे बनवायचे आमच्या देशासाठी, आणि हा नालायक माणूस येतो इंग्लंडवरून आणि इंग्लंडवरून येऊन सांगतो की अशा अशा प्रकारचे कायदे करायचे आहेत. राष्ट्रीय सभेने म्हटले याचा विरोध करा, इसका क्या करो, विरोध करो. और सायमन गो बॅक के नारे लगाना सुरू किए की सायमन कमिशन परत जा. यांच्या अध्यक्षतेखाली एक कमिशन नियुक्त केलं. 1928 साली जेव्हा हा कमिशन भारतात आला तर सायमन गो बॅक म्हणून पूर्ण भारतात चळवळ सुरू झाली. Simon go back, Simon go back. आता सायमन कमिशन इथं थांबायचं नाही. लाहोरमध्ये मोठं आंदोलन, एकदम जबरदस्त. त्याचं नेतृत्व कोण करते? लाला लजपत राय. लाहोरमध्ये. लाहोर कुठे आहे आता? पाकिस्तानात आहे, तेव्हा भारतात होता 1947च्या पूर्वी. लाहोरमध्ये पूर्ण आंदोलन जबरदस्त, लाला लजपत राय नेतृत्व करत आहात, त्यांचं नेतृत्व सुरू आहे, सायमन गो बॅकचे नारे लागत आहेत. पण त्या लाहोरमध्ये हा सांडर्स नावाचा उद्दाम पोलीस अधिकारी होता, नालायक, एकदम भयानक नालायक, जेवढ्या शिव्या दिल्या तेवढ्या कमी. यांनी आपल्या लालाजीवर काठीने प्रहार केले. अहो एक नाही दोन नाही एवढ्या काठ्या मारल्या, पण अहिंसात्मक आंदोलन होता, आपण त्यांचा विरोध करू शकत नव्हतो. आणि त्यावेळेस भगतसिंग तिथं होते, त्यांनी आपल्या डोळ्याने बघितलं की लालाजीवर कशा प्रकारचे हा सांडर्स काठ्या मारतोय. तेव्हा लालाजी म्हणाले, लाठीच्या आघाताबरोबर प्रत्येक ब्रिटिश साम्राज्याच्या शवपेटीवर एक एक खिळा ठोकला जात आहे. तू जेवढा काठ्या मला मारत आहे तेवढ्याच या ब्रिटिश साम्राज्याच्या शवपेटीवर खिळा ठोकत आहे.
आणि याच सँडर्सला नंतर भगतसिंगने गोळी मारली. याच सँडर्सला का? लाला लजपतरायच्या खुनाचा बदला घेतला, मर्डर केला त्यांनी लाला लजपतरायचा. एवढे जखमी झाले, काही दिवसांनी ते स्वर्गलोकाला गेले, देशाला सोडून सोडून गेले. पण त्यांनी त्यावेळेस म्हटलेल्या गोष्टी 20 वर्षात अस्तित्वात आल्या. 1947 मध्ये इंग्रजांना भारत सोडून जावं लागलं. हे लक्षात ठेवायचं. सँडर्स, लाहोर, सायमन गो बॅकचे नारे, सायमन कमिशन परत जा. अरे असा कमिशन बनवला ज्या कमिशनला भारतासाठी कायदे बनवायचे आहेत आणि त्याच्यामध्ये एकही भारतीय नाही. हा राग तुमच्या मनात यायला पाहिजे, जो राग मला येतोय आता. बरं, मग आता काय झाला? सायमन गो बॅक 1928, 1929चा दिवस उजाडला. हा भारत मंत्री होता बर्कनहेड. हा काय म्हणाला पठ्ठ्या, याचा म्हणणं होता की कोणतेही भारतीय नेते भारतासाठी संविधान तयार करू शकत नाही, मी चॅलेंज करतो म्हणे. कोण म्हणला? हा बर्कनहेड म्हणला. कोण म्हणला? बर्कनहेड. हा कोण होता? भारत मंत्री. हा पद केव्हा तयार केला? 1958 मध्ये, राणीचा जाहीरनामा. तेव्हा भारत मंत्री नावाचा पद तयार करण्यात आला होता, व्हाईसरॉय भारत मंत्री. हा भारत मंत्री कुठं बसायचा? तिथं इंग्लंडमध्ये लोकसभेमध्ये, तिथल्या त्यांच्या जे पण काँग्रेस असेल तिथं बसायचा. आणि हा काय म्हणतो, तुम्ही आपल्यासाठी संविधान तयारच करू शकत नाही. ही गोष्ट लागली राष्ट्रीय सभेला. मग काय, मोतीलाल नेहरूच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी बनवली गेली आणि त्यांनी आपला संविधान तयार केला. त्याला म्हणतात नेहरू अहवाल. काय म्हणतात? नेहरू अहवाल. मग नेहरू अहवालमध्ये काय, तर नेहरू अहवालात बघा काय होता, भारतामध्ये वसाहतीचे स्वराज्य स्थापन करावे हा एक पॉईंट होता. प्रौढ मतदान पद्धती लागू करावी हा एक पॉईंट होता. मूलभूत नागरी हक्क द्यावे, जे आता आपल्या संविधानाच्या तिसऱ्या भागामध्ये 12 ते 35 पर्यंत आपल्याला मूल अधिकार देण्यात आलेले आहेत, हा देण्यात द्यावेत असा म्हटलं. भाषावर प्रांतरचना करावी असे प्रस्ताव या अहवालात होते. भाषावर प्रांतरचना करा. स्वातंत्र्याच्या नंतरही भाषावर प्रांतरचना झाली नाही मित्रांनो, त्यासाठी लई म्हणजे पापड बेलावे लागेल लोकांना, तेव्हा भाषावर प्रांतरचना झाली आहे. येऊ आपण त्या सगळ्या विषयांवर भविष्यात. आता आठव्या वर्गाचा सुरू आहे, आठव्या वर्गात बघू. हे अहवालात होतं काय काय, मूलभूत नागरी हक्क, भाषावर प्रांतरचना असे प्रस्ताव अहवालात होते. आणि या अहवालाला नेहरू अहवाल असं म्हटलं का, कारण मोतीलाल नेहरू या कमिटीचे हे होते. ओके, मग लाहोर अधिवेशन ऐतिहासिक आहे. त्यावेळेस झालेला 1929 मध्ये झालेला लाहोर अधिवेशन हा ऐतिहासिक आहे. इतिहासात नोंद आहे याची, फार मोठी नोंद आहे, ऐतिहासिक आहे. मग लाहोर अधिवेशन मध्ये संपूर्ण स्वराज्याचा ठराव संमत करण्यात आला. संपूर्ण स्वराज्य. आतापर्यंत काय मागणी होती? आतापर्यंत मागणी होती की आम्हाला स्वराज्याचे म्हणजे वसाहतीचे स्वराज्य द्यावे. वसाहतीचे स्वराज्य द्यावे म्हणजे त्याच्यामधूनच स्वराज्य, वसाहतीचं स्वराज्य द्यावा. पण पण काय केलं त्यांनी? दिला नाही. हा, दिला नाही. म्हणून आता बघा, इथे जो लाहोर अधिवेशन आहे तो 1929 मध्ये झाला आणि इथं नेहरू काय म्हटले, जर आमच्या नेहरू अहवाल तुम्ही डिसेंबर म्हणजे 31 डिसेंबर पर्यंत स्वीकार केला नाही तर आम्ही पूर्ण स्वराज्याचा ठराव पारित करू, पूर्ण स्वराज्याचा ठराव पारित करू. आणि तेच झालं, त्यांनी पूर्ण स्वराज्याचा ठराव पारित केला आणि हा जो पूर्ण स्वराज्याचा ठराव संमत करण्यात आला आणि यापुढे भारताचे संपूर्ण स्वातंत्र्य हे राष्ट्रीय चळवळीचे ध्येय ठरवण्यात आले. काय ठरवण्यात आले? यापुढे भारताचे संपूर्ण स्वातंत्र्य हे राष्ट्रीय चळवळीचे ध्येय ठरवण्यात आले. आणि 31 डिसेंबर 1929 रोजी, 31 डिसेंबर 1929 रोजी रावी नदीच्या काठावर, कुठं? रावी नदीच्या काठावर पहिल्यांदा आपला ध्वज फडकवण्यात आला. ध्वज फडकवण्यात आला, पहिल्यांदा आपला ध्वज फडकवण्यात आला राष्ट्रीय काँग्रेसद्वारे, है ना. नाही तुम्ही म्हणणार सर नाही, प्रश्न आला पहिल्यांदा आपला ध्वज केव्हा फडकवण्यात आला? 1929. No, it's not right answer, है ना. इसके पहले और कुछ ध्वज फड़काए गए वो हम देखेंगे फिर कभी. लेकिन राष्ट्रीय काँग्रेसने पहिल्यांदा ध्वज केव्हा फडकवला? 31 डिसेंबर 1929 रावी नदीच्या काठावर नेहरू यांनी तिरंगा ध्वज फडकवला. राईट. आताचा तिरंगा तसा होता का पूर्ण? नाही. आणि 26 जानेवारी हा दिवस स्वातंत्र्य दिन म्हणून पाळण्यात यावा असे ठरवण्यात आले. काय ठरवण्यात आले? 26 जानेवारी हा दिवस स्वातंत्र्य दिन म्हणून पाळण्यात यावे असे ठरवण्यात आले. म्हणून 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 आपला जो संविधान लागू झाला आहे तो किती तारखेला झाला आहे? 26 जानेवारी 1950. 26 जानेवारी का 26 जानेवारी ही डेट आहे ती. हे जे 1929चा जो पूर्ण स्वराज्याचा ठराव संमत करण्यात आला लाहोर अधिवेशनामध्ये, आणि लाहोर अधिवेशन म्हटलं होतं की 31 डिसेंबर जर तुम्ही हा अहवाल आमचा स्वीकार केला नाही तर आम्ही पूर्ण स्वराज्याचा ठराव पास करू, आम्हाला आता पूर्ण स्वातंत्र्य पाहिजे, आम्हाला इंग्रज नकोच. आणि 31 डिसेंबर 1929 रोजी रावी नदीच्या काठावर ध्वज फडकवण्यात आला. पहिल्यांदा तिरंगा ध्वज फडकवण्यात आला. केव्हा आला? 1929 रावी नदीच्या काठावर. तारीख होती 31 डिसेंबर. आणि 26 जानेवारी हा स्वातंत्र्य दिन म्हणून पाळण्यात यावा असं पूर्ण देशभर घोषित करण्यात आला. आणि म्हणून 26 जानेवारी हा दिवस आपला संविधान लागू करण्यासाठी निवडण्यात आलेला आहे. जर तुम्हाला प्रश्न विचारला 26 जानेवारीच का घेतलं, त्याच्या मागचा रिझन हा आहे. ओके, एवढं तुम्हाला समजलं असेल अशी मी आशा करतो. आता जो लढा आहे तो अहिंसक मार्गाने पूर्णपणे पुढे घेऊन जायचा होता, हा निर्णय घेण्यात आला. आणि आता पुढे अहिंसक मार्गाने 26 जानेवारी 1930 ला पूर्ण भारतभर स्वातंत्र्य दिवस पाळण्यात आला. आणि आता भारताच्या मुक्तीसाठी लढा अहिंसेच्या मार्गाने पुढे जाणार होता महात्मा गांधींच्या नेतृत्वात. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण 1930 सविनय कायदेभंग, गोलमेज परिषद, गोलमेज परिषद नंतर 1935चा कायदा, त्यानंतर 1938 त्रिपुरी अधिवेशन वगैरे आहे, 1940 काय म्हणतात त्याला, कोणता आंदोलन झालेला होता, व्यक्तिक आंदोलन झालेले होते, है ना, भूदान चळवळ वगैरे सुरू झालेली होती. हे सगळं आपण बघणार आहोत. तर पुढचे व्हिडिओ पण बघा. आपला हिस्ट्री हा विषय संपल्यानंतर आपण राज्यशास्त्र हा बघणार आहोत. राज्यशास्त्रामध्ये आपण डिटेल बघणार आहोत, आठव्या वर्गात जेवढंही राज्यशास्त्र दिलेलं आहे. तो मिलेंगे कल फिर से, अलविदा, जय हिंद.